बाळांनी अचानक दूध बंद करणं याच्यासाठी अनेक कारणं असू शकतात. पहिलं कारण असतं ते म्हणजे कधी कधी बाळांना दात येत असतात, त्यांचा टीदिंग प्रोसेस चालू झालेली असते आणि अशा वेळी बाळांच्या हिरड्या सुजलेल्या असतात किंवा त्यांना खूप पेन होत असतं आणि अशा वेळी बेबीज फीडिंग करायला नको म्हणतात. परंतु ह्या फेजमध्ये आपण बाळांच्या हिरड्यांचा मसाज करू शकतो. याशिवाय त्यांना पॅरासिटेमॉल हे औषध देऊ शकतो, ज्याच्यामुळे थोडंसं पेन रिलीफ होईल. दुसरं कारण आहे ते म्हणजे कधी कधी बाळांना इन्फेक्शन झालेलं असतं. हे इन्फेक्शन कानामध्ये असू शकतं किंवा त्यांच्या श्वासनलिकेमध्ये म्हणजेच रेस्पिरेटरी इन्फेक्शन सुद्धा असू शकतं. बाळांना श्वास घेणं आणि दूध पिणं एकाच वेळी जमत नाही. त्यांचं नाक अशा वेळी सर्दीमुळे ब्लॉक होऊ शकतं आणि त्यामुळे सतत त्यांना थांबावं लागतं, श्वास घ्यावा लागतो आणि चिडचिड होते आणि याच्यामुळे बाळं दूध पिणं बंद करतात.